मंडळी नमस्कार, जय महाराष्ट्र. शिवसेना धनुष्यबाण ठाकरेंकडून गेल्यानंतर ठाकरे एकटे पडले, राजकारणातून संपतील अशी ज्यांची धारणा होती, मात्र आता दिवस उलटे होताना दिसत आहे. ज्या ठाकरेंकडे एकही पदाधिकारी राहणार नाही, ज्या ठाकरेंसोबत कोणीही राहणार नाही, ठाकरे काँग्रेससोबत जाऊन मिळाले असे असंख्य आरोप ज्यांनी केले आणि शिवसेना पक्ष धनुष्यबाण चिन्ह घेऊन भारतीय जनता पक्षासोबत जाऊन मिळाले ते एकनाथ शिंदे राज्याचे जरी मुख्यमंत्री झाले तर तेव्हा भाजपची गरज होती. मात्र आज एकनाथ शिंदे यांच्यासाठी धोक्याची घंटा ही दिसत आहे. दुसरीकडे पुन्हा राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होतील असं वाटत असतानाच देवेंद्र फडणवीस यांनी सूत्र हातात घेतली आणि त्याचबरोबर ती ज्या पद्धतीने शिवसेना शिंदे गट काम करत होतं त्यांच्या कामावरती त्यांनी चांगलाच अंकुश ठेवलेला आहे. ज्या शिंदेच्या सेनेमध्ये जास्त पक्षप्रवेश होऊ लागले ते आता भारतीय जनता पक्षाने चांगलेच ब्रेक लावलेले आहेत. जे ठाकरेंसोबत करू शकतात ते आपल्यासोबतही करू शकतात अशीही भीती त्यांना शिंदेच्या बाबतीत वाटत आहे, अशीही चर्चा सध्या राजकीय वर्तुळात रंगू लागलेली आहे. एकीकडे एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये काही जुळून येत नाही, त्याचबरोबर ते आता एकनाथ शिंदेंना तो लढा देण्यासाठी पुन्हा एकदा ठाकरे चांगलेच मैदानात उतरलेले आहेत. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येऊन ही निवडणूक लढवणार हे जवळपास निश्चित झालेलं आहे. त्याचबरोबर ती ज्यांना शिवसेनेने मोठं केलं त्या शिवसेनेने सगळ्याच नेत्यांनी उद्धव ठाकरेंची साथ सोडली. इतकंच नव्हे तर ठाकरेंवरती खालच्या पातळीवर जाऊन आरोपही केले. मात्र तेच ठाकरे आज पुन्हा एकदा मातोश्रीवरती होणाऱ्या पक्षप्रवेशाने पुन्हा एकदा उभारी घेताना दिसत आहे. मित्रांनो, मुंबईमध्ये आता महापालिकेची निवडणूक ही अतिशय तोंडावरती आलेली आहे आणि याच अनुषंगाने मुंबईमध्ये जोरदार पक्षप्रवेश व्हायला सुरुवात झालेली आहे. मुलुंडमधील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे, त्याचबरोबर ते शिंदे गटाचे आणि भारतीय जनता पक्षाचे काही पदाधिकारी यांनी मातोश्रीवरती जाऊन पक्षप्रवेश केलेला आहे. तर विभाग क्रमांक बारामधून सुद्धा महिला कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी बहुसंख्य पक्षप्रवेश केलेला आहे. यामध्ये डॉक्टर अल्फिया रिझवी, पूनम काळे, अश्विनी वाघ तर राष्ट्रवादी अजित पवार यांचे महत्त्वाचे नेते धनंजय गायकवाड यांनी मातोश्री या ठिकाणी पक्षप्रवेश केलेला आहे. यावेळी मुंबईचे खासदार अरविंद सावंत, उपनेते रवींद्र मिर्लेकर, युगंधर रासवे साळकर हे उपस्थित होते. उद्धव ठाकरे पुन्हा एकदा चांगलं जोमाने उभारी घेताना दिसत आहे. याबाबत आपल्याला काय वाटतं, येणारा काळ ठाकरेंसाठी सोपा आहे की अवघड आहे? कमेंट बॉक्समध्ये कळवा व चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.